चिखली मतदारसंघ हा महिला पडलाय, तिथं आम्ही दगड जरी उभा केला तरी निवडून येतो आणि तिथनं मी निवडून आणून जिल्हा परिषदचा अध्यक्ष हे माझ्या पत्नीला करू शकत होतो.
हं. हं.
म्हणजे मंडलिक गट त्यांना संपवायचा आहे, पण त्यांनी कदाचित विसरलेत की मंडलिक गटानेच त्यांना उभारी दिली आणि त्यांना जर कोण संपवू शकत असेल तर आम्ही आहे. आम्हाला डावलून या कोल्हापूरचं राजकारण होऊ शकत नाही. अनेकांनी प्रयत्न केलेत, प्रयत्न करणारे संपून गेले, पण आम्ही अजून सुद्धा चौसष्ट वर्षानंतर भक्कम उभा आहे.
हां. हं.
ते नेते तिन्ही एकत्र आलेत, त्यांचे कार्यकर्ते एकत्र येतील असं मला वाटत नाही.
हं.
ही वेळ दोन हजार नऊ सारखीच आहे, ही वेळ एकोणीसशे पंच्याऐंशी सारखीच आहे आणि ही कठीण वेळ आहे आमची.
हं, हं.
या कठीण काळामध्ये आम्हाला साथ द्या. आमच्या जरी सगळ्या परिवाराचे कातडाचे जोडे करून कागलकरांनी जरी वापरले तरी आम्ही त्यांचे उपकार कधीच अजन्म फेडू फेडू शकणार नाही. आम्ही लोकांना मतदानाचा अधिकार देतोय म्हणून आमच्या संघर्षामध्ये लोक आम्हाला साथ देतात आणि ते आमचं टॉनिक आहे.
कोल्हापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय आणि राजकीय विद्यापीठ कागल हे ओळखलं जातं आणि कागलमध्ये भरपूर घडामोडी घडत असतात आणि अखंड कोल्हापूर जिल्ह्याचं राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागलंय. आणि माझ्यासोबत आता आहेत युवा सेने आणि पश्चिम महाराष्ट्राचे पक्ष निरीक्षक प्रमुख वीरेंद्र मंडलिक साहेब.
नमस्कार.
तर शाहू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
तर आपण बघतो की आता सध्या जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समिती निवडणूक लागलेली आहे, तर या पार्श्वभूमीवरती अंतिम टप्प्यामध्ये प्रचार कुठपर्यंत आलाय, मतदारसंघापर्यंत कसे पोहोचलात?
आम्हाला खरं म्हटलं तर फार कमी दिवस मिळाले, कारण का निवडणूक आपण जर बघितला तर फॉर्म भरायची शेवटची मुदत ही एकवीस तारखेपर्यंत होती, बावीस तारखेला छाननी होती आणि त्याच्यानंतर सत्तावीस तारखेपर्यंत माघार होते.
हं. हं. हं.
म्हणजे सत्तावीस ते पाच, आधीच पाच तारीख ठरली होती, आता दोन दिवस अजितदादांच्या निधनामुळे वाढण्यात आले, वाढवण्यात आले. त्यामुळं जे दिवस आम्हाला मिळाले तसे कमी दिवस होते.
हं.
कागल तालुक्यामध्ये एकूण आठ जिल्हा परिषद मतदारसंघ येतात. आठ जिल्हा परिषदच्या पैकी आम्ही सात जिल्हा परिषद मतदारसंघ हे लढवत आहोत, म्हणजे चौदा पंचायत समितीचे मतदारसंघ लढवत आहोत.
हं, हं.
जवळपास शंभर गावं हे आम्ही या दौऱ्याच्या निमित्त आमचे संपलेले आहेत आणि आता आम्ही उत्तूरला सुद्धा आज सभा आहे, तिथं आम्ही जातोय.
हां.
निश्चितपणानं म्हटला तर तसं हे सर्व ठिकाणी पोचणं हे कठीण होतं, पण या काळामध्ये आम्ही सर्व ठिकाणी गाव टू गाव, घर टू घर जरी नाही झालं तरी गाव टू गाव प्रचार आम्ही शंभर टक्के केलेला आहे आणि आम्हाला अतिशय चांगला रिस्पॉन्स सुद्धा आहे.
हं. हं, हं, हं. आता तुम्ही सांगितलं की अंतिम टप्प्यामध्ये प्रचार पोहोचलेला आहे आणि एकंदर आपण बघता राजकीय पार्श्वभूमी या मंडलिक घराण्याला आहे, त्यामुळं एकंदर चित्र पण वेगळं दिसतंय आपल्याला नेहमी. तर मंडलिक घराण्याकडे कसं पाहिलं जात आहे?
नाही, आम्ही मंडलिक कुटुंब जे आहे ते एकोणीसशे पासष्टपासनं राजकारणामध्ये सक्रिय आहे. म्हणजे स स्वर्गीय मंडलिक साहेब हे पहिल्यांदा एकोणीसशे बासष्ट साली त्यांनी निवडणूक लढवली आणि तसं जर म्हटलं तर चौसष्ट वर्ष आम्हाला झाले या राजकारणा समाजकारणाच्या क्षेत्रामध्ये.
हं. हं.
त्यामुळं तेव्हापासून आम्ही आहे. कधी लढाई होते, कधी जे लढाई तर कायम आम्हाला आहेच, पण निश्चितपणानं अजूनसुद्धा आम्ही टिकून आहे.
हं, हं.
हे ही सगळी मंडलिक साहेबांची पुण्य आहे आणि लोकांची आम्हाला साथ.
हं, हं. आता मंडलिक घराणं म्हणलं की संघर्षाशिवाय कुठलीही गोष्ट मिळत नाही. संघर्ष हा अटळ आहे. तर मग आता स्वर्गीय लोकनेते जे मंडलिक साहेब आहेत, तर त्यांचे तुम्ही नातू आहात आणि आता रिंगणामध्ये उतरलाय. तर एक तरुण म्हणून या राजकीय क्षेत्राकडे कसं बघताय? कारण बदललेलं राजकीय वातावरण म्हणा, समीकरणं म्हणा किंवा आरोप प्रत्यारोप, ट्रोलिंग होणं, हे सगळं ओघानं येतं.
हम्म. नाही, ट्रोलिंग वगैरे हे होत असतं.
हां.
ट्रोलिंगच्या बाबतीत मी एवढंच सांगेन की जेव्हा एखादा विषय असेल किंवा एखादं फेसबुक असेल किंवा इंस्टाग्रामवर कमेंट वगैरे ट्रोलिंग होत असतं, तेव्हा लाईक्स पण तेवढेच असतात तुम्हाला.
हं, हं. हं, हं.
आपण काय करतो, एक दोन कमेंट जे निगेटिव्ह असतो त्याच्याकडे बघतो आणि शंभर हजार लाईक्स असतात त्याच्याकडे कोण बघत नाही.
हं.
तसंच या समाजकारणामध्ये, या राजकारणामध्ये आपल्याला करावं लागतं. एक दोन लोकं बोलणार, एक दोन लोकं म्हणणार की बाबा तुम्ही येत नाही, तुम्ही कामं करत नाही.
हं.
आपण कितीही वर्ष काम केलं आणि कितीही आलो तरी लोक लोकांना एकेकांना कमीच वाटणार.
हं.
पण तुमच्याबरोबर जे हजारो लोक, लाखो लोक जोडली गेले असतात या अनेक वर्षांमध्ये, त्यांच्याकडे तुम्ही बघणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
हं, हं. आत्ताच आपण सोशल मीडियावरती थोडंसं बोललो की लाईक आणि कमेंट्स याच्यावरती पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह कमेंट्स दोन्ही पण येत असतात. तर मग आपला हा मतदारसंघ कागल आणि मंडलिक घराणं यांचं नातं कसं आहे?
आमचं मंडलिक कुटुंबियाचं म्हणजे संबंध कागलशी फार आधीपासून आहे.
हं.
म्हणजे साहेबसुद्धा कागलचे चार वेळा आमदार झाले. एकोणीसशे ब्याण्णव साली मंडलिक साहेबांकडं सहा खाते होते, म्हणजे अर्ध्या डझन खात्याचे मंत्री झाले ते.
हं.
आणि कागलचं आमचं नातं जर म्हणायचं झालं तर मी एका वाक्यामध्ये सांगायचं झालं तर पहिला वडाचं झाड चिन्ह होतं, त्याच्यानंतर सिंह चिन्ह होतं, ते कब्बशीपर्यंत म्हणजे एकोणीसशे बासष्टपासून दोन हजार नऊ पर्यंतचे संबंध मंडलिक साहेबांचे आहेत.
हं, हं.
संजय दादा मंडलिक साहेबांचे संबंध हे एकोणीसशे सत्त्याण्णवपासून ते आतापर्यंत, आणि माझी तर आता सुरुवात आहे. त्यामुळे आमचे संबंध कागलकरांच्या बरोबर हे फार आधीपासून आहेत आणि फार जोडलेले आहेत.
हं, हं.
मंडलिक साहेब नेहमी एक वाक्य म्हणायचे की माझ्या कातडाचे जोडे करून जरी लोकांनी घातले तरी मी त्यांचे उपकार आयुष्यभरामध्ये फेडू शकणार नाही.
हं.
आणि कागलकरांचं तसंच आहे. आमच्या जरी सगळ्या परिवाराचे कातडाचे जोडे करून कागलकरांनी जरी वापरले तरी आम्ही त्यांचे उपकार कधीच अजन्म फेडू फेडू शकणार नाही.
हं, हं. तर आता तुम्ही सांगितलत की आजोबा जेव्हा प्रचार दौरे करायचे किंवा एकंदर त्यांची राजकीय पार्श्वभूमी, तर मला पण आठवतंय की मी जेव्हा प्राथमिक हायस्कूलला होते तर त्यांचा प्रचार दौरा माझ्याही कॉलनीपर्यंत आलेला. तर तेव्हाची त्यांची मी अशी पर्सनॅलिटी बघितलेली आहे. एकदम असं रुबाबदार आणि कर्तृत्ववान माणूस म्हणून बघितलं जातं त्यांच्याकडे. तर मग आजोबांबरोबर तुमचं अ, पडद्यामागचं नातं कसं आहे?
नाही, मी नातू म्हणून निश्चितपणानं त्यांच्याबरोबर लहानपणापासून सहवास तर मला लाभलाच.
हं.
पण आजोबांच्या बरोबर मी कायम सगळ्या कार्यक्रमांना जायचो. म्हणजे शाळा, मी तसा वकील आहे, शिकलेलो आहे, पण शाळेला माझी दांडी फार असायची. त्यामुळं आधीपासून लहानपणापासून मी आजोबांच्या बरोबर कार्यक्रमांना जाण्यासाठी उत्सुक असायचो. त्यामुळं जे काय शिकलो आहे राजकारणामध्ये ते आजोबांकडनं आणि पप्पांकडनं शिकलो आहे आणि ते सगळं बघून बघूनच शिकलो.
मग तेव्हाच ठरवलेलं राजकीय क्षेत्रात यायचंय?
नाही नाही, मला राजकारणामध्ये यायचं नव्हतं खरं म्हटलं तर.
हं.
मला इंजिनियर बनायचं होतं आणि प्लॅन बी होता की मला वकील बनायचं होतं, ते सुद्धा इंटरनॅशनल लॉ करायचं होतं.
हं.
म्हणजे इंटरनॅशनल लॉ जर एखाद्या वकीलनं केलं तर त्यांना देशामध्ये फक्त राहून चालत नाही, इतर देशांमध्ये जाऊन सगळे केसेस बघावे लागतात.
अच्छा. हं. बरोबर.
आणि इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस आहे, तिथं जाऊन तुम्हाला केसेसही लढावं असं माझं स्वप्न होतं.
हं, हं.
पण दोन हजार बारा साली असे काही घटना घडल्या की मला राजकारणामध्ये यावं लागलं आणि साहेबांची तब्येत ज्यावेळी बिघडली त्याच्यानंतर मी ठरवलं की राजकारणामध्ये येणं अत्यंत गरजेचं आहे.
हं.
कारण का गटाला बळ देणं आणि पुढं युवा पिढीला साथ देणंसुद्धा मला तेवढंच गरजेचं वाटलं. आणि का युवा पिढी जर बघितलात की अठरा ते चाळीस वयोगटातली असते, ही पंचेचाळीस पन्नास या वयातल्या लोकांशी जोडली जाऊ शकत नाही.
हं. हां.
त्यांचे जे प्रश्न असतात ते युवा युवकच समजू शकतो आणि मी एक युवक असल्यामुळं ते प्रश्न मी समजून घेण्याकरता मी राजकारणामध्ये आलो.
हं, हं, हं. मग मागे वळून बघताना असं वाटतंय की आपलं स्वप्न अपूर्ण राहिलं आणि आपण राजकीय क्षेत्रात आलो. हं.
नाही नाही, स्वप्न बदलत असतात ना, स्वप्न कायम बदलत असतात.
अच्छा. <chuckles> ओके. हं, हं, हं.
आम्हाला हे बघा, नशीब आमचं आहे की हा वारसा आम्हाला लाभला आहे.
हं.
हा प्रत्येकाला वारसा मिळत नाही.
बरोबर.
स्वर्गीय मंडलिक साहेब सुद्धा जेव्हा होते, म्हणजे मंडलिक साहेब सुद्धा त्यांना कुठला राजकीय वारसा नव्हता. त्यांच्या पिढीचे कष्ट हे जवळपास नाही म्हटलं तरी हे पन्नास वयाचे कष्ट आहेत, पन्नास वर्षाचे कष्ट आहेत. त्याचबरोबर दादांचे कष्ट जर म्हटला तर ते जवळपास आता तीस वर्षाचे झाले. म्हणजे दोन्ही पिढींचे मिळूनचे कष्ट आम्हाला फुकट मिळालेत. मग त्याचा लाभ आम्ही मला वाटते घ्यायला पाहिजे आणि कामसुद्धा आम्ही करायला पाहिजे.
हं.
लाभ म्हणजे आम्हाला काय फुकट सगळं मिळत नाही. म्हणतो ना आम्ही, प्लॅटफॉर्म तयार आहे, फक्त आम्ही पळायचं आहे.
बरोबर.
पण आम्ही जर पळलो तर, म्हणजे पळलो पण नाही तर त्याच्यापेक्षा दुर्दैव कुठलं आहे असं मला वाटतं.
हं, हं, हं. जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण बघतोय की आपल्या या मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होताना दिसते. एका साईडला युती झालेली आहे, तीन गट एका साईडला, पण मंडलिक गट जो आहे तर तो एका साईडला. मग एकाकी पडलंय आपण असं वाटतंय?
हां, शंभर टक्के आम्हाला एकटं टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
हां.
पण ते नेते तिन्ही एकत्र आलेत, त्यांचे कार्यकर्ते एकत्र येतील असं मला वाटत नाही.
हं.
कागलची निवडणूक झाली, मुरगुड नगरपालिकेची निवडणूक झाली, त्या निवडणुकांमध्ये तुम्ही बघितलं असाल की ते तिघे तिन्ही नेते एकत्र आले, पण त्यांचे कार्यकर्ते त्या पद्धतीनं मनोमिलन त्यांचं झालं नाही आणि होऊ शकत नाही.
हं. हं.
कारण का आपण जर इतिहास बघितला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासनं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार एकोणीसपर्यंत आदरणीय संजय बाबा घाटगे साहेब आणि मुश्रीफ साहेबांच्या मध्ये फार मोठा संघर्ष होता. समरजित राजे आणि मुश्रीफ साहेबांच्या दोघांमध्ये संघर्ष हा दोन हजार चौदापासून चालू आहे. म्हणजे मुश्रीफ साहेब विरुद्ध घाटगे असा संघर्ष एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत होता. त्यामुळे त्यांचा संघर्ष मोठा आहे. त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते लगेच ते संघर्ष विसरून सगळ्या गोष्टी म्हणजे हातात हात देतील, मांडीला मांडी लावून बसतील असं होत नसतं.
हं.
आम्हाला त्याचा फायदा निश्चितपणाने या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत होणार.
हं, हं, हं.
आणि आताच फक्त नव्हे, इथनं पुढच्या आमच्या या समाजकारणाच्या या घोडदौडमध्ये सुद्धा आम्हाला त्यांची लोकं अनेक जण आमच्यामध्ये प्रवेश करणार असा मला विश्वास आहे.
हं. भविष्य काळामध्ये आपण जर बघितलं तर तुम्हाला तीन गट जे आता एका साईडला, तुमचा एक गट एका साईडला झालाय, अशी कधी संधी मिळाली तर तुम्ही एकत्र याल परत?
त्यांच्याबरोबर आहे?
हं.
नाही नाही, तो विषयच नाही आहे आता. हे बघा, त्यांनी आता या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेबांनी एक बैठक लावली होती अयोध्या हॉटेलला.
हं. हं.
त्या मिटिंगला जेव्हा आम्ही समोर आलो, कागलचा प्रश्न आम्ही ठेवला, त्याच्यानंतर त्यांनी मुश्रीफ साहेबांना विचारले, ते ज्येष्ठ आहेत म्हटल्यावर की तुम्ही बोलणी करा आणि प्रत्येकजण किती सीटा पाहिजे आहेत हे सांगा.
हं.
मुश्रीफ साहेब म्हणले तीन सीट मला पाहिजे, म्हणजे त्यांना, आणि दोन सीट संजय बाबांना आणि एक सीट समरजित राजांना, म्हणजे एक मतदारसंघ समरजित राजांना. आमच्या तालुक्यातच सहा जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत कागल तालुक्यामध्ये, म्हणजे त्यांनी आमच्यासाठी काय ठेवलंच नव्हतं मुळात. आणि मग त्यांच्याकडे जर आपण बघितलं आणि जर त्यांनी आम्हाला काय ठेवलंच जर नसेल तर आम्हाला आमची ताकदसुद्धा त्या त्यावेळी दाखवणं अत्यंत गरजेचं आहे.
हं, हं, हं. हं.
गेल्या अनेक वर्ष आम्ही बघतोय की त्यांनी आम्हाला ठरवून सगळं करायला लागलेत. म्हणजे मुळात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मुश्रीफ साहेबांना मंडलिक साहेबांनीच राजकारणामध्ये आणून आमदार त्यानिमित्त संधी दिली होती. एकोणीसशे नव्याण्णवला ते आमदार झाले, त्यांना साहेबांना म्हणजे मंडलिक साहेबांनीच आमदार केलं. दोन हजार चारला सुद्धा मंडलिक साहेबांनीच त्यांना आमदार केलं, त्यांना मंत्री केलं. पण त्याच्यानंतर आता त्यांनी आमच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघतायत. म्हणजे मंडलिक गट त्यांना संपवायचा आहे, पण त्यांनी कदाचित विसरलेत की मंडलिक गटानेच त्यांना उभारी दिली आणि त्यांना जर कोण संपवू शकत असेल तर आम्ही आहे.
मग ते गैरफायदा घेतायत असं वाटतंय का?
हो, शंभर टक्के गैरफायदा घेतात त्यांनी. आमच्या चांगुलपणाचा त्यांनी आजपर्यंत गैरफायदा घेतलेला आहे.
हं, हं.
पण आता त्यांना आमचा संघर्ष सुद्धा त्या पद्धतीनं भोगावा लागेल आणि आम्ही संघर्ष करण्यासाठी कायम तयार आहोत.
हां. हं.
आम्हाला काय भीती वाटत नाही त्यांची कोणाची.
हं, हं, हं. आता जिल्हा परिषद अध्यक्ष महिलांसाठी सुद्धा एक जागा होती, मग त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या अ, पत्नींना का नाही उतरवलं रिंगणामध्ये? काय कारण आहे यामागे?
नाही, हे बघा, जिल्हा परिषदची निवडणूक आणि पंचायत समितीची जी निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे.
हं.
म्हणजे मला वाटतं की प्रत्येक ठिकाणी एक फॉर्म्युला आणि एक पॅटर्न ठरलेला असतो की खासदारकी कुणी लढवावी, आमदारकी कुणी लढवावी, आणि मग सगळ्याच निवडणुका जर तुम्ही खासदारकी पण लढवणार, आमदारकी पण लढवणार, जिल्हा परिषदची निवडणूक पण लढवणार, अध्यक्षपद पण स्वतःकडे घेणार, असं जर करत असला तर याच्यापेक्षा वाईट कुठली गोष्ट नाही.
हं. हं.
कारण का मग कार्यकर्त्यांनी नेमकं करायचं काय?
हं.
कार्यकर्त्यांना संधी तुम्ही कुठे देणार? म्हणजे कार्यकर्त्यांना संधी देणारी ही जिल्हा परिषदची निवडणूक आहे. म्हणून मी निर्णय घेतला की माझ्या माझी पत्नी संजना यांना न उभं करण्याचा निर्णय त्यासाठीच घेतला. नाहीतर चिखली मतदारसंघ हा महिला पडला आहे, तिथं आम्ही दगड जरी उभा केला तरी निवडून येतो आणि तिथनं मी निवडून आणून जिल्हा परिषदचा अध्यक्ष हे माझ्या पत्नीला करू शकत होतो.
हं. हं.
पण कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी मी हा निर्णय घेतला आणि मी थांबवलो.
हं, हं, हं. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण प्रचार दौरे करताय, तर मतदारसंघामध्ये फिरत असताना काय चॅलेंजेस वाटतात? म्हणजे दोन हजार एकोणतीसचा विजन किंवा अजेंडा काय असेल?
नाही, चॅलेंजेस म्हणजे बरेच प्रश्न आहेत मतदारसंघामध्ये.
हं.
आमच्या मतदारसंघामध्ये गेले दोन हजार नऊपासून असं झाले की रस्ता म्हणजे विकास किंवा गटर म्हणजे विकास.
हं.
विकास म्हणजे हे नव्हे, विकास म्हणजे शाश्वत असायला पाहिजे. आता स्वर्गीय मंडलिक साहेबांनी जो विकास केला ना, या तालुक्यामध्येच नव्हे तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा काळमवाडी धरण असेल, झुलपेवाडी धरण असेल, म्हणजे चिकोत्रा खोरा, त्यांनी धरणं बांधली. त्याच्याबरोबर त्यांनी तलाव सगळे केले. म्हणजे त्यांनी सुरुवातीला काम करत असताना रस्ता, लाईट, गटर एवढ्यावरच नाही केलं, पहिला पाणी आणलं. पाणी आणल्यानंतर प्रत्येक ठिकाणी रानांमध्ये पाणी आल्यानंतर मग ऊस पिकायला लागले, शेती पिकायला लागली आणि मग त्या शेतीला पिकल्यानंतर रॉ मटेरियल उपलब्ध झाल्यानंतर मग कारखाना काढला.
हं. हां.
म्हणजे आज सुद्धा जे कागल तालुक्यामध्ये जे कारखाने सगळे आहेत त्यातले चार कारखाने हे मंडलिक साहेबांच्या किमयेमुळे चालतात.
हं, हं.
त्यामुळं मला वाटतं की विकास अशा पद्धतीनं असावा. आता आम्ही सुद्धा काम करत असताना जिल्हा परिषदच्या निवडणुकी पार्श्वभूमीवर जाहीरनामा वगैरे आम्ही काढलाय.
हं.
रस्ता करणं, शाळा चांगल्या सुविधा पुरवणं, या सगळ्या गोष्टी आहेतच. पण शाश्वत विकासाकडेच आम्ही अजून सुद्धा बघतोय. आणि शाश्वत विकास करण्यासाठी तुम्हाला एक दोन वर्षात काम करून चालत नाही, दहा वर्ष पंधरा वर्ष चिरंतर काळ त्याच्यावर काम करावं लागतं, मग त्या गोष्टी होत असतात.
हं. हं, हं, हं. आता हमीदवाडा परिसर असेल किंवा मुरगुड परिसर वगैरे, कापशी खोरं असेल, इकडे ना मंडलिकांचा एक बालेकिल्ला आहे. म्हणजे तिकडे भरपूर मतदारसंघामध्ये त्यांना बलाढ्य असं मताधिक्य आहे किंवा तुमची फार तिथे नाही का त्या मतदारसंघाशी गावांशी एक वेगळी नाळ जोडलेली आहे. तर मग असं वाटतंय कम्पेअर टू चित्र कसं बदलेल?
बाकी म्हणजे पूर्व भाग वगैरे नाही वाटते आता.
हां.
पण काय झाले या निवडणुकीमध्ये मी जसं म्हटलं की ते तीन गट एकत्र आल्यामुळं त्यांनी बऱ्याच लोकांवर अन्याय केला.
हां. हं.
म्हणजे तिघांचेही लोक तसं जर विचार केला, तीन गटांचे आणि आम्ही चौथा गट, असे साठभर लोक उभारायला पाहिजे होते. त्यामुळे त्यांच्या गटातले सगळे नाराज असतील किंवा ज्यांच्यावर अन्याय त्या त्या गटाने केला ते लोक आम्हाला मिळाले. त्यामध्ये पूर्व भागामध्ये लखनजी हेगडे म्हणून आहेत, त्यांचे सुविद्या पत्नी उभे आहेत, ते आम्हाला त्या ठिकाणी आमच्या गटामध्ये त्यांनी प्रवेश केला, ते आमचे उमेदवार झाले.
हं. हो.
राज कांबळे हे पिंपळगावचे पूर्व भागातलेच आहेत, त्यांनी त्यांना सुद्धा अन्याय त्यांच्या गटाने तिथं केला होता, त्यांनी आमच्याकडे आले. इकडे शीतलताई फराकटे बोरोड्यामध्ये आहेत, त्यांनी त्यांना तर मुश्रीफ साहेबांनी आज सांगितलं होतं की आधी तीन वर्ष आधी तुम्हाला तिकीट देतो.
हं, हं.
तीन वर्ष त्यांनी जिल्हा परिषदची तयारी केली, पण तरीसुद्धा त्यांना त्यांनी तिकीट दिलं नाही, ते आमच्याकडे आले. त्यामुळं ह्यांच्या येण्याने आमच्या आम्हाला शंभर टक्के जे कमतरता होती ती कमतरता पूर्ण झालेली आहे आणि इथनं पुढं ह्यांनीच आम्हाला ताकद देतील असं मला वाटतं.
हं. तर तुम्ही सांगितलं की आता मताधिक्य तर तुमच्या मतदारसंघामध्ये प्रचंड आहे. मग हे सगळं आपण पाहता आपल्याकडे आता गोकुळ दूध संघ असेल, के डी सी सी बँक वगैरे असेल, तर मग तिथं सुद्धा आपण बघतोय राजकीय समीकरणं सातत्याने बदलत असतात हे चित्र वगैरे, तर मग तिथं काही अडवणूक होताना दिसते?
नाही, अजून ती निवडणूक पुढं आहे आणि ती जसं म्हटलं सहकारची निवडणूक आहे आणि झाली अडवणूक तरी काय अडचण नाही.
हं. हं. हं.
अडवणूक ही आम्हाला नेहमी आतापर्यंत होत आलेली आहे. पण हे बघा, मंडलिक साहेबांनी के डी सी बँकसुद्धा मंडलिक साहेब चेअरमन होते आणि साहेबांनी त्या के बँकेला ऊर्जित अवस्था साहेबांनी आणली, त्यामुळं ते असो.
हं.
आता गोकुळ गोकुळला सुद्धा आमचे जवळपास, आता मी आकडा सांगणार नाही, पण भरपूर आमच्या संस्था आहेत.
हं. हं.
आम्हाला डावलून या कोल्हापूरचं राजकारण होऊ शकत नाही. अनेकांनी प्रयत्न केलेत, प्रयत्न करणारे संपून गेले, पण आम्ही अजूनसुद्धा चौसष्ट वर्षानंतर भक्कम उभा आहे.
हां. हं. आत्ता सुद्धा तुमच्या बोलण्यातनं मी वाक्य ऐकलं की मंडलिकांना संघर्ष हा काही चुकलेला नाहीये, आम्ही त्याच्यावरती मात करू. तर ह्याच्या पाठीमागचं रहस्य काय आहे? कशी मात करताय तुम्ही आणि पुढे येताय जनतेसमोर?
नाही, हे बघा, लोकांना ना एकतर लोकशाहीमध्ये तुम्ही मतदानाचा अधिकार दिला पाहिजे.
हं. हं.
आता संघर्ष आपण जेव्हा म्हणतोय ना, आता जिल्हा परिषदची इकडची निवडणूक मी घेतो की या निवडणुकीत काय होणार होतं की ते तिघं एकत्र येऊन त्यांचं म्हणणं होतं की आम्हीही यावं आणि बिनविरोध निवडणूक करावी.
हं. हं.
आमचं म्हणणं आहे की लोकशाहीमध्ये लोकांना मतदानाचा अधिकार तुम्ही द्या, लोक ठरवतील कुणाला निवडून आणायचं ते.
हं.
आणि आम्ही लोकांना मतदानाचा अधिकार देतोय म्हणून आमच्या संघर्षामध्ये लोक आम्हाला साथ देतात आणि ते आमचं टॉनिक आहे. मंडलिक साहेब नेहमी म्हणायचे की लोक त्यांची टॉनिक आहेत.
हं.
तसं या संघर्षाच्या काळामध्ये ही लोक आम्हाला साथ देणारे आमचे टॉनिक असल्यामुळं आम्हाला संघर्ष सुकर असतो.
प्रतिस्पर्धी सुद्धा तेवढेच तगडे आहेत, तुम्हालाही माहिती आहे. त्यांचं एक राजकीय समीकरण वेगळं आहे. मग याला टक्कर देताना काय वाटतं? काय चुरस कशी लढवावीशी वाटते एक तरुण म्हणून किंवा एक युवा म्हणून?
नाही, काय फार वाटत नाही खरं म्हटलं तर, कारण काय एक मुश्रीफ गट आहे तो आमच्यातनंच निर्माण झाला आणि संजय बाबांचा गट हा राजेंच्यातनंच निर्माण झाला.
हं. हां. हं. हं.
आता ते तिघेही एकत्र आलेत आणि मला असं वाटतं की ठीक आहे, मंत्रीपद त्यांच्याकडे आहे, नामदारकी आहे, एक राजे आहेत, एक संजय बाबा घाटगे साहेब आहेत, हे पंचायत समितीचे अनेक वर्ष सत्ता त्यांच्याकडे होती.
हं. हं.
युवा म्हणून मला चॅलेंजेस वाटत असतील, पण गट म्हणून माझे जे जुने जाणते लोक आहेत त्यांना माहिती आहे की या गोष्टी कशा टॅकल करायच्या आणि त्यांनी मला सांगतात वेळोवेळी की अशा पद्धतीनं आपण गेलो तर शंभर टक्के आपल्याला गुलाल लागेल आणि त्यांच्या गायडन्सच्या खालीच, त्यांच्या आशीर्वादाच्या मार्गदर्शनाखालीच माझी वाटचाल चालू आहे.
हं.
त्यामुळं टॅकल करण्यासाठी आम्हाला ते सोपं होतं.
जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या वेळेला कागल मतदारसंघामध्ये धनुष्यबाण कसं वेगळं दिसणार आहे?
नाही, शंभर टक्के यावेळी धनुष्यबाण तुम्हाला सगळ्या ठिकाणी दिसेल. मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा धनुष्यबाण आपल्याला सगळ्या ठिकाणी दिसलं, त्यावेळी सुद्धा प्रचंड दडपण होतं, तरी सुद्धा धनुष्यबाण चमकलं आणि आता सुद्धा तुम्हाला बाणच बाण सुटलेला सगळीकडे दिसते.
हं. जाता जाता एक शेवटचा प्रश्न करते की आता जी काही निवडणूक चालू आहे, सत्ता समीकरणं सातत्याने बदलत असतात, तर मग याच्याकडे तुम्ही कसं बघता? विरोधकांना तुम्हाला काही शाहू न्यूजच्या माध्यमातून ऐकवायचंय?
नाही नाही मी एवढा मोठा नाही त्यांना काय ऐकवण्यासाठी, त्यांनीच त्यांची चाचपणी करणं गरजेचं आहे.
हां, हां. हां.
मी एक फक्त घटना सांगेन की पंधरा दिवसापूर्वी कागल शहरमध्ये एक तिन्ही गटांनी एकत्र येऊन निव जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या आधी एक बैठक म्हणजे सभा घेतली होती.
हं.
त्या सभेला सगळे स्टेजवर मात्र नेते एकत्र मांडीला मांडी लावून बसले, पण खाली जे लोक होते एका बाजूला मुश्रीफ गट बसला होता, एका बाजूला राजे गट बसला होता आणि त्यांच्या मागं संजय बाबाचा गट बसला होता.
हं. हं. बरं.
म्हणजे मांडीला मांडी लावून लोक हे बसले नाहीत.
हां.
म्हणजे लोकांना कळाले की बाबा आम्ही कितीही काही झालं तरी संघर्षामध्ये या त्यांचा संघर्ष दहा पंधरा वर्षाचा पंचवीस वर्षाचा संघर्ष असल्यामुळे आम्ही एकत्र येऊ शकत नाही, पण हे नेत्यांना त्यांच्या कळत नाही. त्यामुळे त्यांना सल्ला मी देण्यापेक्षा त्यांनी स्वतःच्याच लोकांचं जरा ऐकावं असं मला वाटतं.
हं, हं. मतदारांना या माध्यमातून काय आवाहन कराल?
मतदारांना मी या माध्यमातून हेच आवाहन करीन की एकोणीसशे बासष्टपासनं आमचा गट किंवा मंडलिक साहेब असतील, मंडलिक साहेबांचा गट आणि मग आता शिवसेना, आम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहे.
हं.
एकोणीसशे बासष्टपासून असे अनेक प्रसंग आले. मग त्यामध्ये दोन हजार नऊचा प्रसंग सर्वांना माहिती आहे की पवार साहेब आणि सर्व सगळे नेते एका बाजूला होते, तर मंडलिक साहेब एका बाजूला होते आणि सगळी जनता लोक मंडलिक साहेबांच्या बरोबर होती.
हं.
म्हणजे असे अनेक प्रसंग आले ज्या प्रसंगामध्ये आम्हाला अडचणी राहण्याचे प्रयत्न कर केलेला आहे, पण त्या सगळ्या अडचणींवर मात देण्याकरता आम्हाला ताकद ही सर्व लोकांनी दिलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्हाला ही ताकद त्यांनी द्यावी. ही वेळ दोन हजार नऊ सारखीच आहे, ही वेळ एकोणीसशे पंच्याऐंशी सारखीच आहे आणि ही कठीण वेळ आहे आमची.
हं, हं, हं.
या कठीण काळामध्ये आम्हाला साथ द्या. आम्ही गट म्हणून आपल्याला लोकशाहीच्या माध्यमातून मतदानाचा अधिकार दिला आहे. आम्ही जर आज गट म्हणून ही निवडणूक लढवली नसती तर आज बिनविरोध निवडणूक झाली असती आणि आपण सर्व मतदार हे फक्त विचार करत बसला असता. जे जे इच्छुक उमेदवार आहेत हे पण सुद्धा विच हे सगळे विचारच करत बसले असते आणि म्हणून त्या सर्वांना आम्ही मतदानाचा अधिकार देतोय, लढण्याचा अधिकार देतोय. लढणाऱ्या माणसांना तुम्ही साथ द्या असं माझी विनंती सर्वांना राहील.
वेळात वेळ काढून तुम्ही शाहू न्यूजशी बातचीत केली यासाठी thank you so much आणि पुढील वाटचाल अ, चालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि अर्थातच इतकं तुम्ही छान बोललाय तर गुलाल नक्कीच लागेल.
Thank you.